Audio Jungle. Audio Jungle.
फिर्यादीचे नाव रोहन अशोक कोरे, वय 21 वर्षे, राहणार श्रीशैल नगर, भवानी पेठ, सोलापूर. आरोपीचे नाव मयूर बिराजदार प्रशांत कोळी, राहणार श्रीशैल नगर, भवानी पेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की यातील फिर्यादी व फिर्यादीचे मित्र ओंकार भिसे, गणेश कोळी, अविनाश भिसे असे तिघेजण मिल्कशेक पीत उभे होते. त्याचवेळी यातील नमूद आरोपीत समोरून जात असताना त्यावेळी फिर्यादीचे मित्रासोबत चेष्टा मस्करी चालू होती. फिर्यादी व मित्र यांचं जोरजोराचं हसणं बघून नमूद आरोपीने फिर्यादीस तू मला बघून का हसत आहे अशी विचारणा करीत फिर्यादीने आरोपीस आम्ही तुला बघून हसत नाही, आमचा वेगळा विषय चालू आहे असे सांगत असताना नमूद आरोपी यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तेव्हा फिर्यादीने आरोपीस शिवीगाळ करू नकोस असे म्हणत आरोपीने अंगावर येऊन फिर्यादीस हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली व हातातील कड्याने फिर्यादीस उजव्या डोळ्याचे खाली मारले व हातातील कड्याने फिर्यादीस उजव्या डोळ्याच्या खाली मारले. त्याचवेळी आरोपी क्रमांक 2 यांनी हाताने छातीवर मारले व त्यावेळी फिर्यादीच्या बरोबर असलेले मित्र भांडण सोडविण्याकरिता आले असता त्यांना देखील ढकलाढकली केली आहे. म्हणून याचा तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल दुधाळे हे करीत आहे.